जयूला हाताला लागलं, कटलं, जोरात कटलं ठेवते. इकडचं हिथं असतं घुमटा काढायचा आणि नुसतं दिसण्यासाठी. आता आपल्याला खूप वर्ष राहायचं आहे ह्याच्यात, त्यासाठी मी अच्छा. ना. हा. तुझ्या मनाची राणी होणार. जॉनी जॉनी टेली ब्लॅक. हा हा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये, नवीन घरातल्या नवीन सुरुवात, नवीनशी छानसे करू आपण. तर नवीन सुरुवात करण्याच्या आधी आता टोपा घातलेला ही केसावरनं दिसत असेल तुम्हाला गायुराणीचं. आत्ताशी आम्ही खवा खाल्ला, हे बघा गायूचा खवा दिला. पण सॉरी सॉरी एका ताईचं कमेंट होती, ताईंचं नाव विसरलं. ताईंना दोन मुलं आहेत. ताई म्हटल्या, ताई तू सांग की ग की मला खूप आनंद झाला बरं का, खूप वाईट पण वाटलं की खवा मतलब काय असतं आणि तू गायूला पॅन्टा पण घालायच्या आहेत. या घराने छोटी घातलेली आहे, पण हे बघितलं का पिलूची सँडल कशी घालून फिरायला लागली वर बेडवर. तर ताईंचा ताईंचं माझ्यासाठी क्वेश्चन होतं, ताई खवा म्हणजे गाईला काय देते सांग की. म्हणजे मी पण माझी दोन लहान लहान मुलं आहेत ग आणि मी पण देते त्यांना खवा. तर मी म्हटलं ताई मी खवा म्हणजे कुठलंही व म्हणजे आता चारतो गायूला तर तिला का नाही प्रेमानं का नाही पप्पा म्हणा, मी म्हणा, पिलू, सोनू, कुणी पण तिघा चौघांपैकी आम्ही काय म्हणतो, कुणी पण चारलं तर आजो गायू खवा खिला देते. सोनू पिलू म्हणते मी चल बाळा तुला खवा देते, छान छान म्हणजे गाणं म्हण, त्याला लाड कर, त्याला म्हणतो ताई खवा. मी कमेंटमध्ये उत्तरं दिले होते, पण काय ताईंच्या असे कन्फ्यूज असेल तर नक्कीच ही करा की ताईंना मी खवाचं मतलब सांगितलेलं. तसं त्या ताईंना म्हणजे असं वाटलं होतं की खवा मतलब जयू ताई असं काय देते गायूला की मी माझ्या मुलांना पण देऊ. मी म्हटलं ताई खवा म्हणजे ही बघा हेअरबँड लावलेला आहे स्वतः, खवा म्हणजे ही आहे बाळांना. मी सोनू पिलूला पण चारताना खवाच म्हणायची. पॅन्टा बघा आम्ही घातलेली आहे थंडीची पॅन्टा. थांबा थांबा. तर खवा म्हणजे हीच आहे. आता आपली सुरुवात होणार आहे कामाची खूप छानपैकी. आज आपण छान दिसते हिरोनी, दिसते जरा जरा, खूप छान दिसते जरा जरा. आह, ही घालते, ही टोपा राहून दे. आता इकडं ठेवलंय की ही काय दिसते का? हां हां मी कैसे दिसते रे? हाँ, मैं इतने सुंदर लगने लगी, क्या करू? तर खूप आलंय, ठीक आहे, ऊन आलेलं आहे, तर आपल्याला हे साफ परत करू. पण मी पहिल्यांदा ना धुणं धुवून घेते, कपडे धुवून घेते. काळजी नका करू, माझी वॉशिंग वॉशिंग मशीनची आता तयारी चाललेली आहे. टेन्शन नका घेऊ. काय आहे काम, सुरुवात करू. बाय करतो. चलो, पॅन्ट टाका. दिदाचा दिदाचा बुट्टा घाला. ही नको म्हणती. ये डालेगी. हां, ये लो. तिला असं वाटतं हेअरबँड घातलेलं आहे ना, हेअरबँड, त्यामुळं. हां, ये देखो, सुंदर दिसते ना हे? हा? किती सुंदर लागते तू, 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 तू. लगे लाडी गुडी लावायला लागते मला. बाय करतो. चलो, शूज डाल के आ जाना. लव यू. हां, चला, कामाला जाते. हे किचनमध्ये ठेवते मी. माझी धावपळ तर चालू. चलो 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 चलो, काम पे आज. तर आता मी घुसली गायूच्या बिस्तर काढायला. आता सगळे काढून टाकते फटाफट. ये राजा, थांब तिथं थांब. हा, ये घालून ये, ये किसर्या ये. तर एका साईडला करून आपल्याला आता फोल्ड करते सर्व बेडशीट आणि सगळ्या बेडशीटा, गाद्या आता काढून का नाही सगळं फोल्ड करून पहिलं फॅन. म्हणजे हे रूम आपल्याला रेडी करायचं म्हणून सांगितले जावाई बापून. एक एक पण रेडी नाही ना, म्हणजे झोपायला तरी बेडरूम तरी करूया ना, हे का नाही? निर्म्यात भिजवू म्हणते कपडे आली तशीच. थोडं आपल्याला ऊन नाही, बिलकुल ऊन नाही, बिलकुल ऊन नाही. के ए राजा, ए काचा केशा. हा, फॉर्म टाकलेलं रात्री आम्ही आपण आणि फॉर्मवर झोपलेलो. काय हे का नाही, फॉर्मवरच झोपलेलो मस्तपैकी गादीवर. तर चला, हे काढलेलं आहे. ह्या ह्याच्यातलं आपल्याला एक ही काढायचं आहे. हे बघा, इथं ठेवते अलमारीत. आपली अलमारी साफ झालेली नाही अजून. काय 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 अलमारी साफ झालेली नाही ना अजून, त्यामुळं साफ करायचं आहे. हा बापरे, आता ह्यांना इथून उचलायचं आहे मला की बे आपल्याला हे सगळं साफ. चार दिवस लागले एवढं. मी कपडे पुजवते. मी निरम्यात टाकून आलेले आहे कपडे वॉशरूममधनं. तर ही बघा, गायुराणीचा डान्स चाललेला आहे. पप्पाची चपले कधी घालते, कधी झाडू तर हजार वेळा मारते, तरी पण काय आहे माहिती आहे का, खूप घाण आहे. त्यामुळं ही बघा कधी दिदीची घालते. तर ही आपली आहे स्टँड महाराणी. तर चला, मी इथं बकेट आणलेलं आहे आणि ही आहे आपलं फॅन. आणि आधी मी ह्याच्या उभा राहते आणि परतच मी बेडवर उभा राहून सगळं काढलं बिस्तर वगैरे. मी फॅनवर आलेली आहे, इथं उभा राहिलेली आहे. तर आता आपण करू. कसली बाई होती काय माहीत. आता बघा कोण स्त्रिया एवढ्या घाणेरड्या नसते. जसं मी जाते ना ज्या रूम मध्ये असंच असतं. ज्या रूम मध्ये पण जाऊ आणि मी साफ करून येते. जसं नाही की मी यूट्यूबवर आल्यापासून दाखवते असं काही नाही, मी पहिल्यापासून साफ करून येते आणि मला नुसतं असं भेटतं. बघा किती धूळ निघतोय, तुम्हीच बघा. के ये गाय माझ्यापाशी. हा आता इथं आले म्हणजे की झाडू मारून घेऊया. ये गाय, हे बघा खूप आहे, पण मी काढून घेते झाडू खालचा. पाय ठेवून आता पुसणार नाही का, बेड परत पुसायला लागणार आहे. जावई बापूंनी पूर्ण चार पाच वेळा पुसलेला बेड आहे तो,
पप्पा
नुसतं दोन तीन बोटानं पकडलेलं मी. तर हे बघा हात, माझा हात. आता घेतला एक कपडा. अगं आई काय झालं ग, लय घाण आहे. शी किती घाण आहे ग किशे, येऊ नको गाय. शी कोण आम्ही नाही. किती बी वापरलं तर मला वाटतंय ही जेवढ्या वर्षी तीन वर्ष राहिली असेल ना, एक दिवस तिनं साफ केलेला नाही. म्हणून तर मी माझी केस पण धुतली नाहीत ह्या ह्याच्यामुळं.
मम्मी कशी खाऊया आपण कशी खाऊया मम्मा
हा हो गाय, हे बघ शी, हे बघा तुम्हाला दिसत ना, कलर पण तसाच दिस, अंधारा पडतोय ना इकडच्या साईडला.
कशी खाऊया मम्मा?
थांबा आता किसऱ्या अगं आई शी बापरे, हे बघा नुसता असा आहे एका एका फॅनवर. आता आपण काढलाय तरी असे आहेत, लय घाण आहे. हा नवा फॅन बसवलेला आहे अजून.
मी काय करते, लय घाण आहे, पुसते पहिल्यांदा. चांगला दिसतोय तुम्हाला लांब ना असा. हे बघा, म्हणून मी केस धुतले नाही, पण पहिलं साफ करून घेते, परत दाखवते. उशीर लागणार आहे हा, पण फॅनला सुरुवात केली साफ करायला. तर कम यार गायू की तरह म्हणते, तुझ्या मनाची मनाची म्हणते, जॉनी जॉनी म्हणते. सगळं पोयम ऐका, पूर्ण क्लीन झालेलं आहे. सात आठ वेळा मी साफ केलेला आहे. जॉनी जॉनी सुनाव. हा, तुझ्या मनाची राणी होणार. Johnny Johnny tell lie.
Ha ha ha. Ini nana papa. Papa mas.
हा हा, बघा ज्या सगळं म्हणजे क्लॅपिंग क्लॅपिंग करो, क्लॅपिंग आप भी करो.
Ha ha ha.
Thank you thank you, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है बच्चा. Thank you so much, thank you, God bless you, very nice poem Bittu. हा, सगळं पुसून झालेलं आहे आपलं. फॅन दिसतोय का क्लीन जयूचा आता? तर झाला, ह्यो वरनं पुसून घेते. तिजोरी आहे तुमच्या जावई बापूंची, सगळ्याला असते. असं नसतं की फौजीला देतात असं नाही, बायकोसाठी पण असते बरं का. आहे ना माझ्या फौजी बहिणीनं, सांगा लवकर. हो, उधर से आओ, उधर से आओ, डालो डालो बेड में डालो डालो डालो. हे बघा, त्याच्यावर डाग होता ना, सोडवलं. आता ह्याला फिरून फिरून पुसायचं आहे आपल्याला. लय डाग आहे, पुसून घेते. है का नाही? व्यवस्थित पुसून परत पेपर करायचा आहे ना आपल्याला, असं नाही. लय चिकाट आहे. ज्या पण महाराणीनं केलेलं आहे ना, स- ती सजा आपण भोगतो, है ना. हे बघा, हे नुसतं थोडं. तर चला <clears throat> तिजोरी पुसून घेते. एवढा घाणेरडा माणूस आहे, एवढा ह्याच्यावरनं इतके थुकलेले आहेत. कोण राहत होती बिचारी, एवढी घाणेरडी आहे एवढी. बघा खूप सारं बरं का, मी स्पीड केलेला आहे व्हिडिओला आणि आतून इतकं घाण होतं, इतकं काय काय मी पर्सनल वस्तू फेकलेली आहे प्लास्टिक हाताला टाक घालून, तर इतकी घाण आहे. स्वतः सिगरेट वगैरे, मतलब नशेडा होता शाळेत तो. खूप सारे त्याचे बिडी वगैरे घावलेले आहेत. पर्सनल काय म्हणजे काय पण असतं, पण टाकायचं नसतं आपलं आपलं स्वतःहून टाकून जायचं. पण माझ्या जागी कोण असलं तर किती काय घाण बोलते. तर चला, त्यांची आता आपल्या आपण काय करणार, त्यांना कळायला पाहिजे आहे का नाही. मी केलं आता साफ आणि करते हे सगळं बघा.
किती मी काढते धुवून धुवून आणि सुकायला ठेवायचं आहे. गायू खूप बडबड करत आहे आणि ह्या तिजोरीला पुसण्यासाठी का नाही मला अर्धा तासाच्या वर गेलेला आहे. मी खूप व्हिडिओ पळवला, थांबवलेला आहे आणि ह्याला भिजवून पहिलं ठेवलेलं, म्हणजे ओला कपडा फिरवून. तर चला आता तिजोरी मी पुसून काढलेली आहे. आत पण खूप पुसलेला. आतमध्ये पुसते, आतमध्ये पण खूप घाण ठेवलेलं आहे. एक मला वाटत नाही की काय केलंय. औषधं पण ठेवलेत की बघा. देवा, ह्या औषधाला कसं काढू, काय करू आता मी? औषध पडलं बघा तरी पण. ही बघा औषध, औषध पडलं बघा तरी. औषधं खूप आहेत, औषधं औषधं पडेना, सुई घालून काढायला लागेल त्यामुळे मागच्या ह्याच्यात खूप दिसते. किती नालायक माणसं आहेत बाई. मी कुठलीही तिजोरी माझी क्लीन करून येते असं का ऐका, कुठला बी तिजोरी सोडत नाही, काय नाही. तरी ही एकच तिजोरी आहे असली, नाही तर खूप मिळते फोनमध्ये. किती काळ आहे, किती काळ झालाय बघ, किती काळ आहे रे देवा. हा, तरी असली कशी माणसं असतील काय माहित. घाणेरडी, बापरे, हे बघू शकत नाही तुम्ही, एवढं घाण आहे. अजूनपर्यंत जास्त तर आपण कपडे काढत नाही, पण जाताना तरी आपले स्वतःचे असते त्याच्या आधी तरी ठेवायची का नाही. पण एवढं कपड्यात आपण कधीच घाण बघणार नाही. लय घाणेरडी होती ती पण. हा, ती बघा, त्याचा बघा वेगळंच आहे. क्या कह रही है? हाँ, क्या कह रही है? अच्छा, छोड़ दे, छोड़ दे झाड़ू, आता बेड पण पुसायला लागेल. छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे. अजून दुसरा हात. क्या कह रही है? दूसरा हाथ फिरवते, तिचं बोलणं आहे का काय? क्या कर रही है? पापा ने ऐसे कहा, छोटा बेबी सोना है मेरा, ऐसे बोला पापा ने. अच्छा अच्छा, हाँ, ऐसा बोला पापा ने. अच्छा.
पापा को दादा मैं भी दादा ये तो दादा को दादा को भी दादा
अच्छा अच्छा अच्छा, ऐसा बोला पापा ने, ऐसे बोला था पप्पा ने. दीदा ने क्या बोला फिर?
ने दादा को दादा भी दीजिए.
दादा ने दीदी को बोला. अच्छा.
दादा दीदी को बाला भी दीजिए.
बघा, असं बोललं असतं. चला, तुम्हाला काय सांगते. तर झाली पण तिजोरी.
हमारे
ही बघा, आमच्या जयूला हाताला लागलं, कटलं, जोरात कटलं दुसरं. ही बोट तर पहिलेच गेलेलं आहे. आता ही बोट बघा ही.
मम्मा को भी दादा
आणि पाणी बघा, हे बघा, एवढं तिजोरीतलं तिजोरी मी पुसून पुसून वले खडक्यानं काढल्या ना.
मैं मैं मैं
हां, काय औषधं पण आहेत ना, औषधामुळे नको असंच करायला गेली तर पूर्ण असं झालं.
पापा
लावते काहीतरी. हा नाही, हे बघा. चला, आता ही वरनं अशी पुसून काढलेली आहे. आता सुकू द्या पूर्ण. ह्याच्यातनं जाळ्या लागलेल्या. हे सगळं साफसफाई केली. अच्छा, म्हणजे आपण का नाही ही ठेवते. आता आपल्याला खिडक्या पुसायच्या आहेत. हां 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 अच्छा, आता खिडक्या पुसायच्या आहेत. हां, आता बघा किशोर, हटा, बोलायचं नाही ज्यादा. आता ही लागल ही का नाही, ह्याच्यावर आपण फॅन पुसून काढलेलं तर बेड तरी सुकाय पाहिजे का नाही? जयूचं लय काम वेगळं. हाँ, ऐसे बोला था. मेरे को नामी नहीं आई अभी, नामी नहीं करता है. कपडे भिजवा ठेवले भिजवून पण बाय म्हातारीचं औषध होतं. हे बघा, म्हातारी होती, बाई होती, काय माहीत. लय बा घाणेरडी बाबा नो लय. म्हणजे ही बघा, बेडवरून पडले. साफसफाई केली तरी पण असं इतकं घाण आलंय. ही आता वरच नाही वे साफ केलं. जावाई बापूंनी मी त्या दिवशी रात्री आलो ना झोपायला, इतकं ह्याला साफ केलं, तुम्हाला काय सांगू. तर चला, आता अलमारी बिलमारी साफ करू. दरवाजा एक एकच रूम आपल्याला साफ करायचा आहे. त्याच्या आधी हे कर्टन वर लावायचे आहेत ना. किशोर, इकडे इकडे इकडे. ती बघा कसं चढून बसली. दाखवते, एक मिनिट. बघा बघा, ती बघा, थांबा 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 एक मिनिट. हे बघा बघा केसरिया, बघा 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 केसरी, हाय कर हाय कर. दुसऱ्या बेडवरती बघ खाली बसतंय का? चपल्या बघा तिच्या पायाखाली किती लय छत्रपती लय. तर चला थोडंसं पाणी पिते, काय ना तर जेवण बिवण दिलेलं आहे. बेड सुकला ना तर ह्या बेडला मला उचलायचं आहे, तर लवकर मी कशी करते बघा. ही बेड लय जड आहे, आता हाताला लागले हे बघा, खूप लागलेलं आहे, पुसून काढलेलं, रक्त पण काढले पुसून. तर आता काय का तिच्याकडे ह्याच्याकडे बघायचं नाही, आणि ह्याच्याकडे बघितलं काम राहील. त्यासाठी सास फुललेली आहे, तिजोरी पुसून निघाली. आता आपले दरवाजे, खिडकी, अलमारी आणि ही खिडकी कशी मी पुसते हे लवकरच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. थोडं पाणी पिते, थंडी आहे, आता कपडे काढायला लागेल मला, कारण कामं करताना लागते आहे नाही, ती लाईटा बिटा पण पुसते. तर चला अशी माहिती द्या थोडीशी, काय कशी मी लवकर काम करू शकते ही थोडीशी हिंट द्या, ठीक आहे. तर काळजी काय भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. राजा ये रे, आला आला राजा आला, तो उतरतोय उतरतोय. ये गाय ये गाय, चप्पल घाल बाई. लव यू करा, लव you, bye करतो, बाय राजा, बाय करतो. हा इकडे. तर चला बाय, धन्यवाद, काळजी घ्या. आणि लवकर सांगा कमेंटमध्ये कामं कशी मी लवकर करून घेऊ शकते, साफसुथरं रूम दिसण्यासाठी, हे सगळं दिसण्यासाठी. आता आपल्याला खूप वर्ष राहायचं आहे ह्याच्यात, त्यासाठी मी म्हणते एक साथच करून ठेवू, म्हणजे सुंदर दिसण्यासाठी हर चीजमध्ये, हर म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये मला स्टँडर्ड दिसण्यासाठी तुमच्यासाठी काय मी करू शकते. तुम्ही एक एक आपल्यापाशी खूप कला असते, आपल्या महाराष्ट्राच्या ताईंच्यापाशी कामं करून घरगृहस्थी खूप सुंदर ठेवते. इकडच्या बाया नुसत्या घुमट्यात असतात, रंगरंगोटी येत असते, कामं तर काही करत नाही. आपण तर कामं करतो, आपल्या तिकडच्या किती श्रीमंत असले तरी रानात कामाला जाते, तर आपल्या स्वतःचे का होईना तरी पण घर असं ठेवते. इकडचं हिथं असतं घुमटा काढायचा आणि नुसतं कुठं बघल तिथं घाणी घाण. त्यासाठी माझ्या ताई मावशींपाशी खूप टॅलेंट आहे, असं करते ह्याच्यासाठी दुखतंय. तर लवकर फटाफट कमेंट भरा, मी त्या पद्धतीने पुढे वाढू. बघा उचडलं म्हणतंय, चढलंय, खूप छान, काळजी घ्या. हां हां.